निरंजन डावखरे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून दुसऱ्यांदा विजयी होऊन विजयाची हॅट्रिक करतील असा दावा भाजपचे kudal मालवण प्रभारी निलेश राणे यांनी केला आहे. या निवडणुकीच्या प्रचारात फक्त डावखरेच दिसले आणि समोर कोणी उमेदवार दिसलाच नाही. त्यामुळे फक्त निरंजन डावखरेच उभे आहेत असे चित्र स्पष्ट होत आहे. डावखरे आणि आम्ही मतदारांकडे पोचलो. आता मतदारांना मतदानासाठी बाहेर काढण्याची जबाबदारी ही आमची आहे. या निवडणुकीत विरोधक कुठे दिसलेच नाहीत. त्यामुळे निरंजन डावखरे यांनाही निवडणूक अतिशय सोपी गेली असल्याचा दावा निलेश राणे यांनी केला आहे. या प्रचाराची सोमवारी सांगता झाली. निलेश राणे यांनी Sindhudurg त पदवीधरांच्या भेटीगाठी घेत जोरदार प्रचार यंत्रणा राबवली.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये अतिशय चांगला प्रचार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांचा झालेला आहे. कोकण पदवीधरमध्ये ते हॅट्रिक करतील अशी परिस्थिती आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनीच नोंदणी केल्यापासूनची जी काय रचना त्यांनी लावली आहे, अतिशय नियोजनबद्ध आम्ही ते सगळं करतोय, मतदारांपर्यंत पोचलेलो आहे. आता मतदारांना केंद्रापर्यंत नेण्यापर्यंत हे आमचं काम राहील. त्यांचे जे काही अडीअडचणी प्रश्न आहेत तेही आम्ही समजून घेतलेले आहेत, डावखरेंनीही समजून घेतलेले आहेत. त्यांनी 3-4 वेळा Sindhudurg जिल्ह्यामध्ये दौरा केलेला आहे आणि एकंदरीत फक्त डावखरेच निवडणुकीत उभे आहेत असं चित्र आहे. स्पर्धक कुठे दिसत नाही, स्पर्धकाचा प्रचार कुठे दिसत नाही आणि म्हणून कुठल्याही स्पर्धकावर कॉन्सन्ट्रेट न करता निवडणुकीचे मुद्दे, पदवीधरांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ही पुढची जी काय टर्म असेल डावखरेंची ही त्याच्यासाठी उपयोगी ठरेल आणि ते मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असं या निवडणुकीमध्ये चित्र आहे. हो, प्रतिसाद चांगला आहे, कारण का एकंदरीत निरंजन डावखरे यांची इमेज, त्यांनी केलेले मागच्या 10 वर्षामध्ये कामं, त्यांचं कार्य मतदारांना माहिती आहे आणि हे सुशिक्षित मतदार आहेत. त्यांना उमेदवार कसा असावा, त्यांच्याकडून काय अपेक्षा ठेवावी आणि कोणाकडून ठेवावी हे मतदारांना माहिती असल्यामुळे डावखरेंना मोठा प्रतिसाद मिळतोय आणि तो प्रतिसाद खरं तर जमिनीवर पण दिसतोय. आम्ही ज्यांना भेटतोय समोरून ते सांगतायत की हो, आमचा संपर्क झालेला आहे डावखरेंशी आणि आम्हाला उमेदवार आणि आमच्या ज्या काय अडीअडचणी ते हेच सोडू शकतात अशी खात्री त्यांच्या मनामध्ये असल्यामुळे ही निवडणूक अधिक सोपी झाली आणि स्पर्धाच तशी नसल्यामुळे ही निवडणूक डावखरेंसाठी तशी आम्ही म्हणतो सोपी आहे आणि ते मोठ्या मताधिक्याने जिंकतील.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.